गंजगोलाई येथील घंटे लॉजची जीर्ण इमारत कोसळली, ॲटो चालक बाल बाल बचावला. लातूर दिनांक पाच एप्रिल. महानगरपालिकेच्या हद्दीतील व्यापारी संकुल असलेल्या गंजगोलाई येथे घंटे लॉजची जीर्ण झालेली इमारत कोसळली असून या इमारतीचा दर्शनी भाग खाली निखळला आहे. तर मलब्याखाली एक ॲटो, तीन मोटरसायकल सापडल्या असून ॲटो चालक बाल बाल बचावला आहे. लातूर शहर महा महानगरपालिकेच्या हद्दीतील अनेक इमारती जुन्या झाल्या असून त्याला पाडण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. पण या आदेशाला जागा मालकांनी गांभीर्यपूर्वक घेतलं नसून त्याचाच प्रत्यय आता येताना दिसत आहे. आज कोसळलेल्या या इमारतीच्या मलब्याखाली वाहनांचे लाखोंचे नुकसान झाले तर ॲटोमध्ये बसलेला ॲटो चालक थोडक्यात बचावला आहे. ही घटना आज दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली असून परिसरात महानगरपालिकेने बॅरिगेड्स लावले आहेत. जुन्या जीर्ण झालेल्या इमारती तात्काळ हटवण्याची विनंती नागरिकातून केली जात आहे. काय घटना घडली नेमकं, कसं झालंय?
गोलाई घंटे लॉजपाशी मी आलो होतो, गाडी लावलो, नाश्ता करून आल्यानंतर गाडीमध्ये बसलो होतो, तर ते सगळं वरून पडलं. त्याच्यातून मी आ, थोडं पळालो, सगळं डोक्यामध्ये गुडघ्याला सगळं मार एवढं मोठं लागलेलं आहे.
काय काय नुकसान झाले?
आयटोच पूर्ण लॉस झालं आहे. आयटो दोन तीन गाड्या सगळे लॉस झालेत. नवीन.
काय काय झाले नेमकं घटनाक्रम काय?
आज गंजगोलाई या ठिकाणी घंटे लॉज याच्या पाठीमागं राईसची दुकान आहे. ही ऑटोवाले तर ऑटो लावून राईस खात होतं. राईस खाऊन मग गाडी घ्यायला आलं. त्या ठिकाणी ऑटोवाला चांगलं झालं बा, वाचलं त्यानं. एक दगड आलं म्हणून लागलं म्हणून त्यानं बघायला गेलं तर महागच समजा छत खाली आलं. तर आता असं लातूर शहरामध्ये कैक जुने बिल्डिंग आहेत. मी महानगरपालिका सांगतो की भाई आजही नाही, ब्रिजवासी ह्या बी महाग घटना तिथं बी झाली, एक बाई मेली. आता किती लोकांची तुम्ही लातूर शहराच्या लोकांचे जीव घेणार आहात? तर तुरंत महानगरपालिका लातूर शहरामध्ये जेवढे जुने बिल्डिंग आहेत ती तुरंत पाडावा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.